बावीस मार्च भगवंतास मरून प्रपंच केलास तो नीट नेटका होईल नारदांनी एकदा श्रीकृष्णांना विचारले तुम्ही कुठे सापडाल त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणाले नारदा मी वैकुंठत नाही रखुमाईपाशी सापडेन असेही नाही तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन भक्त नाही तर देवाशिवाय कसे राहणार देवाला देवपण तरी कुणीही आणले भक्त जर नाही तर देव तरी कुठे कुठचे आले हो देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते नास्तिकाला देव कुठला त्याला विचारली तुझे कोण आहे या जगात तर तो सांगेल हे जे सर्व काही आहे आपले भाऊ बहीण बायको मुले वगैरे नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व माझ्या आहे परंतु मग देवघराची वाट काय ज्याने जग निर्माण केले त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे हा परमार्थ होईल का तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्या जवळच आहे भावनेने देव देव आपल्याला आपलासा केला पाहिजे आपण कुठेही गेलो तरी आपल्या रामाला बरोबर घेऊन जात जा म्हणजे तुम्हाला काही भीती वाटणार नाही रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल पण ज्यांना देवच नाही असे वाटतं त्यांच्यापाशी आपल्याला काही कर्तव्य नाही जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का कधीही होणे शक्य नाही तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीट नीट का होईल प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झालं तुम्हा सर्वांना जडभरताची गोष्ट माहीत आहे भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरिणाची आसक्ती धरलीच तर हरिण काय आणि माणसे काय आसक्तीच्या दृष्टीने दोन्ही सारखीच जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय जरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा आणि रा माझा राम सदा सर्व काळ माझ्या मागे पुढे आहे ही भावना धरा एकाने विचारले तुम्ही सर्वांना मानसपूजा करायला सांगता पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा जाणार मी त्यांना त्याला सांगितले तू मानसपूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तो राहील तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला जाणे येणे नाहीच आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे भगवंताचे नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल श्रीराम श्रीराम श्रीराम